निवडणूक निकालानंतर लातूरमधून vilasrao deshmukh यांचं नाव आणि आठवण पुसली जाईल, हे वाक्य आहे भाजपचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांनी लातूर महापालिका निवडणुकीच्या प्रचारात एका सभेमध्ये केलं. हे फक्त एक विधान नाही, तर लातूरच्या राजकारणात सुरू झालेल्या मोठ्या बदलाचं संकेत आहे. आजचा प्रश्न हा नाहीये की हे विधान योग्य आहे की अयोग्य. खरा प्रश्न आहे लातूरकरांच्या काँग्रेसवरील विश्वास का ढासळतोय आणि भाजपचं वर्चस्व का वाढत चाललंय. याच प्रश्नाबाबत आज आपण नेमकं लातूरमध्ये काय चाललंय हे पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी पूजा आणि तुम्ही पाहतायत दे दणका. गेल्या 10 वर्षात भारतात आणि महाराष्ट्रात भाजपनं एका मागोमाग एक निवडणुका जिंकल्या. लोकसभा, विधानसभा, नगर परिषद सगळीकडे भाजपचा प्रभाव वाढलेला दिसतोय. भाजप हे यश लोकांचा विश्वास असं सांगते, तर विरोधक म्हणतात भाजपा सत्तेचा गैरवापर करून निवडणुका जिंकत आहे. पण वास्तव एकच आहे, निवडणुका जिंकल्या जात आहे आणि त्या मतांनी जिंकल्या जात आहे. लातूर सारखा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणारा भागही आज या बदलापासून अलिप्त राहिलेला नाहीये. लातूर जिल्ह्यातही भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसून येतोय. पण मंडळी, या अगोदर vilasrao deshmukh असताना लातूरनं सुवर्ण काळ पाहिला. vilasrao deshmukh हे फक्त माजी मुख्यमंत्री नव्हते, ते लातूरच्या राजकीय ओळखीचं केंद्रबिंदू होते. लातूरमध्ये त्यांनी शिक्षण संस्था उभ्या केल्या, वैद्यकीय महाविद्यालय बांधली, औद्योगिक विकास आणला, पायाभूत सुविधा सुरू केल्या. या सगळ्यांमध्ये विलासरावांचा मोठा वाटा होता. म्हणूनच लातूरकरांनी त्यांना एकदा नाही, दोनदा नाही तर वारंवार निवडून दिलं. vilasrao deshmukh यांना लातूरच्या राजकारणात पराभव स्वीकारावा लागलेला प्रसंग जवळजवळ नव्हताच. पण म्हणतात ना, जनतेसमोर वारसा चालत नाही, काम चालतं. विलासरावांनंतर ही परिस्थिती बदलली. 2024च्या विधानसभा निवडणुकीत विलासरावांचे धाकटे चिरंजीव धीरज देशमुख यांचा लातूर ग्रामीण मतदारसंघातून पराभव झाला व मोठे चिरंजीव अमित देशमुख हे देखील अतिशय कमी फरकानं फक्त 200 मतांनी विजयी झाले. यावरून लक्षात येतं की हा फरक आकड्यांचा नाही, हा फरक लोकांच्या नाराजीचा आहे. तर लातूरकरांची नाराजी काय आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. आज लातूरमधील मतदार प्रश्न विचारतोय, शहराचा विकास का थांबलाय, युवकांना नोकऱ्या का मिळत नाहीये, महापालिकेत पारदर्शक कारभार आहे का, आणि सगळ्यात महत्त्वाचं, काँग्रेसमध्ये नव्या नेतृत्वाची ऊर्जा का दिसत नाहीये. विलासरावांच्या नावावर चालणारी राजकारणाची गाडी आता लोकांना पुरेशी वाटत नाहीये आणि याच पोकळीत भाजप आपली जागा तयार करत आहे. नाव पुसलं जाईल या विधानाचा अर्थ, ravindra chavan यांच्या वक्तव्याचा अर्थ विलासरावांचा इतिहास पुसला जाईल असा नाहीये. इतिहास कुणी पुसू शकत नाही, पण राजकारणात स्मारकांपेक्षा वर्तमान जास्त महत्त्वाचा असतो. जर काँग्रेस आजच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकत नसेल तर केवळ आठवणींवर सत्ता टिकत नाही. विलासरावांनंतर त्यांच्या मुलांनी कायम वडिलांच्या नावाचा वापर करून जनतेला निवडून देण्यासाठी साथ घातली. विकासाचं मॉडेल कमी आणि भावनेचं राजकारण देशमुख कुटुंबियांनी जास्त केलं असा आरोप भारतीय जनता पक्षानं केलाय.
आमचा पक्ष यावेळी लातूर महापालिका जिंकणार आणि लातूर शहराचा विकास करणार अशी ग्वाही ravindra chavan यांनी दिली आहे. तर लातूर आज एका वळणावर उभं आहे. एका बाजू vilasrao deshmukh यांचा गौरवशाली वारसा आहे, तर दुसऱ्या बाजूला भाजपचं वाढतं वर्चस्व आणि बदलाची भाषा आहे. आता निर्णय लातूरकरांच्या हातात आहे. विलासरावांच्या आठवणींवर मतदान करायचं की लातूरच्या वर्तमान आणि भविष्यासाठी करायचं? राजकारणात नाव इतिहासात कोरलं जातं, पण सत्ता ती फक्त जनतेच्या विश्वासावरच टिकते. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, लातूरकर विलासरावांना डोळ्यासमोर ठेवून काँग्रेस पक्षाला मतदान करतील की विकासाचं मॉडेल घेऊन आलेल्या भारतीय जनता पक्षाच्या हातात लातूर महानगरपालिकेची सत्ता देतील? हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.